फक्त विद्यार्थीच नाही, तर एक सुसंस्कृत पिढी घडवणारा class, सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी. Start your journey of success with us. आपल्या क्लासने नीट, JEE mains, MHT CET सारख्या परीक्षांमध्ये उत्तुंग भरारी घेऊन आता क्लास फिफ्थ टू टेन्थकडे विशेष लक्ष. स्पर्धेच्या युगात 11th, 12th, JEE, NEET, CET सारख्या परीक्षांमध्ये टिकण्यासाठी आपला पाया पाहिजे तेवढा पक्का नसतो. तो आठवीपासूनच तयार करणे हाच एकमेव ह्या मागचा उद्देश. इंग्लिश, मॅथ, सायन्स तीनही विषय एकाच ठिकाणी. सायन्समधील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीसाठी विशिष्ट शिक्षक. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक प्रगतीसाठी महिन्यातून एकदा पालक सभा. आठवड्यातून एकदा झालेल्या अभ्यासक्रमावर युनिट टेस्ट. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी पाहून निकाल चांगला कसा येईल ह्यावर पूर्ण लक्ष. Classes for fifth to 10th. वर्ग 10वीची बॅच 15 फेब्रुवारी पासून सुरू होत आहे, तेव्हा त्वरा करा. अधिक माहिती करता संपर्क: प्राध्यापक निलेश वाघमारे, MSc Zoo SET B.Ed, experience 15 years, contact number 7276316417. प्राध्यापक अविनाश देशमुख, MSc Chemistry B.Ed, contact number 9503625311. प्राध्यापक गोपालजी गायकी, MSc Physics B.Ed, contact number 8459554413. प्राध्यापक अजय वानखडे, MSc Math B.Ed, contact number 8459950023. आमचा पत्ता: पोलीस स्टेशन जवळ, जळगाव जामोद, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा.